Beed मध्ये आज छगन भुजबळ यांचा ओबीसी महाएल्गार मेळावा होत असताना Chhatrapati sambhajinagar इथे मुक्कामी असलेले मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या सुरक्षेत मोठी वाढ करण्यात आली आहे. राधाकृष्ण विखे पाटील ज्या हॉटेलमध्ये मुक्कामाला राहिले तिथे पोलिसांचा अतिरिक्त बंदोबस्त पहिल्यांदाच पाहायला मिळाला. राधाकृष्ण विखे पाटील यांना भेटण्यासाठी येणाऱ्या नागरिकांची देखील कडक चौकशी केली गेली. भेटण्यासाठी आलेल्या नागरिकांची झाडाझडतीही झाली. खिशात काय आहे याची पाहणी केली. काही गणवेशात तर काही बिना गणवेशाचे पोलीस या ठिकाणी पाहायला मिळाले. छगन भुजबळ यांचा ओबीसी मेळावा होत असताना छगन भुजबळ यांचा ओबीसी मेळावा होत असताना पहिल्यांदाच मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या या दौऱ्यात एवढा मोठा पोलीस बंदोबस्त पाहायला मिळालाय. आज छगन भुजबळ यांच्या उपस्थितीत ओबीसी महाएल्गार मेळाव्याचं आयोजन करण्यात आले आणि त्या पार्श्वभूमीवरती राधाकृष्ण विखे पाटील यांच्या सुरक्षेत वाढ करण्यात आली आहे. राधाकृष्ण विखे पाटील हे संभाजीनगरमध्ये मुक्कामी आहेत आणि ते ज्या ठिकाणी मुक्कामी आहेत तिकडे काही गणवेशातले पोलीस तर काही बिना गणवेशाचे पोलीस उपस्थित आहेत. येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येकाची कसून तपासणी केली जाते, चौकशी केली जाते, खिशात काय आहे हे देखील पाहिलं जात आहे आणि त्यानंतरच पुढे भेटीसाठी पाठवलं जात आहे. हे दृश्य आपण पाहतोय ज्या ठिकाणी राधाकृष्ण विखे पाटील वास्तव्याला आहेत त्या ठिकाणची खूप मोठा पोलीस बंदोबस्त इकडे तैनात करण्यात आलेला आहे. विशेष सुरक्षा दल देखील बोलवण्यात आलेला आहे. एकीकडे Beed मध्ये आज महाएल्गार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे ओबीसींच्या हक्कांसाठी, तर दुसरीकडे राधाकृष्ण विखे पाटील जे मराठा आरक्षण मंत्रिमंडळ उपसमितीचे अध्यक्ष आहेत त्यांच्या सुरक्षेसाठी हा फौजफाटा तैनात करण्यात आलाय. कृष्णा केंडे आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. कृष्णा, एकीकडे छगन भुजबळांचा मेळावा होतोय, दुसरीकडे राधाकृष्ण विखे पाटलांच्या सुरक्षेमध्ये वाढ केलेली आपल्याला दिसतेय, काय कारण आहे त्यामागे?
Beed मध्ये ओबीसींचा महाएल्गार मेळावा होतोय आणि त्या निमित्तानं छगन भुजबळ हे देखील Beed च्या दिशेने रवाना झालेत. आज छत्रपती संभाजीनगरमध्ये विखे पाटील यांचा दौरा आहे आणि ते एका खा हॉटेलमध्ये या ठिकाणी रात्री मुक्कामी होते. त्या ठिकाणची सुरक्षा मोठ्या प्रमाणावरती वाढवण्यात आलेली आहे आणि शिवाय जे कोणी भेटायला लोक येत आहेत त्यांची देखील झाडाझडती घेतली जाते आहे. काही वेळातच विखे हे नगरकडे रवाना होतील, कारण त्यांनी आज त्यांचे सगळे कार्यक्रम रद्द केलेले आहेत. मात्र असं असलं तरी त्यांची सुरक्षेची पोलिसांनी काळजी घेतलेली दिसते आणि त्याचं कारण Beed मध्ये ओबीसींचा मेळावा होतोय आणि शिवाय मराठवाड्यातलं वातावरण एकंदरीत पाहता ही दक्षता पोलिसांनी घेतलेली आपल्याला पाहायला मिळते.
जाणून घेत राहू, तुर्तास धन्यवाद.